पाथर्डी शहराच्या नळयोजनेच्या पाईपलाईनला अमरापूर येथे मोठी गळती, हजारो लिटर पाणी वाया. जायकवाडी धरणातून पाथर्डी शहराला होणाऱ्या पाणीपुरवठ्यासाठीच्या मुख्य पाईपलाईन शेवगाव तालुक्यातील अमरापूर परिसरात तुटल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होत आहे. पाईपलाईनचा प्रेशर अत्यंत जास्त असल्याने सत्तर ते शंभर फूट उंचीपर्यंत पाण्याचा प्रचंड फवारा उडत असून त्यामुळे हजारो लिटर पाणी विनाकारण वाहून जात आहे. दरम्यान पाथर्डी शहरातील नागरिकांना गेल्या काही दिवसांपासून पाण्यासाठी अक्षरशः त्रास सहन करावा लागतोय. अनेक भागांमध्ये पाणीपुरवठा अनियमित होत असल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. अशा परिस्थितीत पाईपलाईनची झालेली ही मोठी गळती अधिकच चिंतेची बाब बनली जात आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला तातडीने दुरुस्तीची मागणी केली असून पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी तत्काळ उपाययोजना करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.